हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा? माझ्या कृष्ण परमात्मा पाण्यात कसा गेला? भगवान परमात्म्यानं तिथं कालिया मातेचं कालियाचं मर्दन केलं. भगवान परमात्मा शरण आल्यामुळे त्याला काही वरदानं दिली आणि भगवान परमात्मा परत आला आणि अनेक पद्धतीच्या भगवान परमात्मा त्या ठिकाणी लीला करायला लागला. पण लीला करता करता गोपाळांना खायला सुद्धा त्या ठिकाणी द्यायचा. याचं कारण कारण ते गोपाळ सुद्धा त्या ठिकाणी सामान्य नाही. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना मागच्या अवतारामध्ये भगवान परमात्म्यानं वचन दिलं होतं. बघा, मागच्या अवतारामध्ये ज्या वेळेला त्या ठिकाणी ती वानर होती, वानर असताना काही चुकत असलं तर मला सांगा बरं का. विठ्ठल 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 बघा, त्या माध्यमातून झालं असं, ते वानर होती आणि ते वानर असताना त्यांच्या जीवनामध्ये आता ज्या वेळेला सीताई साहेबाला रावणानं चोरून नेलं, सीताई साहेबाला चोरून नेल्याच्या नंतर झालं असं, हे सगळे वानर देवाच्या सोबत गेले. सोबत गेल्याच्या नंतर सीताई साहेबाला सोडलं, त्यांना सगळ्यांना परत आणलं, सीताई साहेबाला परत आणलं, ते सगळे आले. आणि आल्याच्या नंतर आता जसं लग्न झालं ना तसं ते वनवासामध्ये होते. इकडं जनक राजन पाहिलं, म्हणले माझ्या जावयात जसं लग्न तसं वनवासामध्ये कधी धोंडा नाही काही नाही, धोंड्याला आपण बोलून घेऊ. म्हटले मग तुम्ही या. बरं, आता रामप्रभून विचार केला सासूरवाडीला जायचं एकट्यानं. म्हणले मित्र मित्र वजनात घेऊन गेलो पाहिजे, पण मित्र म्हटले सासूरवाडीला नेताना जरा चांगले नेले पाहिजे, जी प्रे जापरे नेले का आपली चव जात राहते, चव जाईल अशी मित्र संघ नकोय. मग असे मस्त वजनदार जरा आपली व्यवस्थित वागणारे असे मित्र जालू काका, बरोबर आहे का नाही? मग चांगले मित्र असेल तर माणूस कधी बिघडणार नाही. बघा, म्हणून खऱ्या अर्थानं श्यामबाबा मी जर नाहीच असेल म्हाताऱ्या माणसात जास्त राहतो का बरं माहिती का? म्हाताऱ्या माणसात जर गेलं ना कधीच बिघडणार नाही माणूस, नाही का? मग तसं जर पाहिलं ना म्हणजे तसं म्हातारे लय चांगले, तुम्ही त्यांच्या गप्पा ऐका सकाळी सकाळी काय शिरळ गप्पा चाला त्या तरुण पोरं काय बोलतील असे, पण काही काही म्हातारे ते चांगली घेऊन येत होतो बा, नाही का? मग म्हणजे तसं काय दोन पर्याय राहते, आला आलं संघ व्यवस्थित घेऊन जायचं ना, त्या एखाद्या गंगा तिकडंच सोडून द्यायचं म्हातारी कटाळी असली तर, नाही का? मग झालं असं, म्हटले मित्र पण असे, बरं आता मित्र कोणाला न्यावा, बरं मित्र दुसरे न्यावा म्हटले चांगले तर झटे होईल तिकडे गेल्याच्या नंतर. मग आता एक काम करू म्हटले, बरं ही म्हणशील अरे सीताई साहेबाला सोडवायला आम्ही आणि तिकडं खाय प्यायच्या टायमाला दुसरे नेले, मग एक काम करू म्हटले, आता यांना नाविलाज घेऊन जावं लागतं, पण ही वानर आहे म्हटले कशी उड्या आणि त्या काही करायच्या म्हटले झाडं उड्या आणायचं सवय. मग आता यांना तिथं काही मान मर्यादा राहिली पाहिजे का नाही? मग त्यांनी काय केलं माहिती का, पण नाविलाज झाला, पण वानरांना सांगितलं अरे तुम्हाला न्यायचंय पण कसं करावं, तुम्ही असे राहत्या तसं, म्हणले काळजी करू नका. मग त्याच्यामध्ये एक जण होते जांबुवंत. जांबुवंत महाराज जसं करतील तसं करायचं, तसं जर वागले तर मग व्यवस्थित मग तुम्हाला नेतो म्हटले. असं म्हटले जांबुवंत महाराज खाली बसले, तिथंच प्रयोग करून पाहिलं, हे सगळे खाली बसले, उठले ते सगळे उठले, म्हणले असं ठीक आहे, ते ब जसं करतील तसं करायचे. हे जेवायला गेले, पाचशे पकवानाचं मस्त भोजन तिथं तयार केलेलं, ते डाळबट्टी बुंदी शिरा गुलाबजाम ते सगळं, मेथीची भाजी चपात्या खीर असं सगळं लय म्हणजे असं सगळ्या भाज्या बिज्या आणि लोणचं. आता फक्त आपल्याला कैरीचं लोणचं माहिती आहे, पण लिंबाचं लोणचं, बोराचं लोणचं, असे लय लोणचं या जुन्या आज्याला जमात्या, बरोबर आहे का ना? मग ते काय केलं माहिती आहे का, यांना दिलं होतं लिंबाचं लोणचं. बरं ते तोंडी लावायला राहतं, काही काही त्याच्याबरोबरच चपात्या खात्या, का बरोबर काय खावा तेच कळत नाही. मग ते ना काय केलं माहिती आहे का, आता सगळ्यात पहिल्यांदा जेवणाला सुरुवात झाली आणि जांबुवंत महाराजांनी काय केलं, ते बोराचं लोणचं उचललं. बरं ते लोणचं उचलल्याच्या नंतर जांबुवंत महाराजाचा हात केवढा, ते बोर केवढं. मग ते ना काय केलं माहिती आहे का, ते हातात घेतलं आणि ती आठवडी उडली आणि ते कातडं खाली राहिलं आणि ती आठवडी उडली. बरं ती बोराची आठवडी दिसायला एवढी एवढी राहते, एखाद्याच्या डोक्यात बसली तर कार्यक्रमच लावती. मग ती उडू नये म्हणले, अरे आपली चव जाईल, आपलं पाहून यांना वागायला लागलो आणि आपणच विचित्र वागायला लागलो. मग ती आठवडी कोणाला कळू नये म्हणून ते ना काय केलं, वर गेली ती उडी हाणायला गेली. म्हणले बुवा असली अशी हातात धरून घेऊ कोणाला लागायपेक्षा. आता यांना बाकीच्या ना पाहिलं हे वर उडी हाणून ते धरून राहिले बुवा बोराची वर, आपण त्यांची खरंच गेली होती. आणि यांना सांगेल होतं ते जसं करतील तसं करायचं. यांच्या उड्या नाही नव्हत्या, हे ना एकमेकांना उडवायला सुरुवात केली आणि सगळे उड्या हाणायला लागले. रामप्रभू म्हटले भाऊ तुम्ही गपची बसा आता, तुम्ही चला घरी. म्हटले अहो जेवू देत खरी, अजिबात नाही. म्हटले तुम्ही चला. मग त्या वेळेला म्हटले अहो आम्हाला काय ताटावरून उठवलं नाही, आता दिलं नाही ना ती अपेक्षा तुमची पुढच्या जन्मामध्ये पूर्ण करेल. मग पुढच्या जन्मामध्ये पूर्ण करण्याकरता भगवान परमात्म्यानं काला केला, गोड त्यांना खाण्याकरता दिलं खऱ्या अर्थानं. मग खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्यानं तिथं खेळता खेळता जो काला केला आपण तोच काला या ठिकाणी करतो. आणि हा काला महाराज म्हणता वैकुंठामध्ये सुद्धा नाही. अभंगाचं द्वितीय चरण.
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही,
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
एकदा सगळ्या गायक वादक मंडळी करता जोरदार टाळी झाली पाहिजे. थोडे जरा जोरात वाजवायचे, कोंबडीचे पक्षी पकडल्यासारखं नाही. हा किती गोड आवाज भगवान परमात्म्यानं दिला. महाराज म्हणता वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, वैकुंठामध्ये नाही म्हणून उपजून या पुढती येऊ काला खाऊ दही भात, तो खाण्याकरता आम्ही इथं जन्माला येऊ. बरं असं एकटे नाही खाणार, एकमेका देवमुखी. एकमेका म्हणजे क्रिया बदलली का अर्थ बदलतो. एक कीर्तनकार रंगात आले जालू काका आणि ते म्हणले एका देवमुखी. अरे देवमुखी काय असं म्हणले वेगळा रट्टा होतो तो नाही का? मग एक मुखा देवमुखी असं आणि असं वेगळं आहे. मग बघा त्या माध्यमातून एकामेकाच्या मुखामध्ये घालू सुखे घालू हुंबरी, आमच्या जीवनामध्ये आनंदानं त्या ठिकाणी डोलू म्हटले. अशा पद्धतीने तो आनंद घेऊ का हो? तो आनंद घेण्याकरता तुम्ही येत तो वैकुंठामध्ये नाही, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. मग का हो महाराज हो तो काला करण्याकरता कोणती जागा आहे? तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. वाळवंट अर्थात या हृदयाला, ज्याचं निर्विकारी हृदय ना, ज्याच्या जीवनामध्ये बघा वाळवंट खऱ्या अर्थानं शांबाबापाने एखादं लहान बालक पाहिलं ना, निष्पाप बालक असतं, त्याच्या जीवनामध्ये कुठं काही पाप नाही, चांगलं काय वाईट काय काही कळत नाही, त्याच्या जीवनामध्ये निष्पाप जीवन असतं. त्याचं जसं हृदय, संत महात्म्याचं जसं हृदय असं झाल्याच्या नंतर म्हणजे सगळीकडे आपल्याला देव दिसायला लागला, सगळेजण खऱ्या अर्थानं प्रत्येकामध्ये देव दिसायला लागला. समजून जायचं हे वाळवंट आहे आणि त्या वाळवंटामध्ये त्या ठिकाणी आम्ही काला करू. तोच काला भगवान परमात्म्यानं त्या ठिकाणी तिथं केला. सगळे खेळ खेळल्याच्या नंतर म्हटले आता भूक लागली, झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या, शिदोऱ्या आणा. प्रत्येकानं आणली, पण म्हणले जशी तशी ज्यांना त्यांना खायची. भाऊ असं नाही म्हटले, आमची पाप पुण्य मिश्रित आहे, तुझी शुद्ध बुद्ध चांगली आहे, म्हणून एक काम कर सगळ्यांशी एकत्र करू. गोपाळांनी त्यांनी तिथं काला केला. तोच काला वारकरी मंडळी यात्रेच्या निमित्तानं पंढरपूर आळंदी क्षेत्रामध्ये करता, बरेच जण सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये करता. आणि तोच काला आपण त्या ठिकाणी स्वर्गीय भीमराव लक्ष्मण काळे सर सरांच्या माध्यमातून द्वितीय पुण्यस्मरणाच्या कथेच्या सांगत्याच्या निमित्तानं या ठिकाणी हा काळे परिवार करतोय. खऱ्या अर्थानं हा काला सामान्य नाही. काला म्हणजे सामान्य समजू नका. खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा आजच्या दिवशी साक्षात हा काला जो आहे ना, दही लाह्याचं प्रतीक आहे, जीवाशिवाचं ऐक्य म्हणजे काला आहे. आणि आजच्या दिवशी साक्षात भगवान परमात्मा प्रसाद देतो.
उदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास गीती गातन प्रसाद देतो पंढरीनाथ. साक्षात जगाचा मालक प्रसाद देतो, म्हणून इथंच खा, नाही तर मग प्रसाद देव देतो मग बांधून पिशीत नाही. बऱ्याच जणांना सवय राहते बाबा इड आलं का त्या मडक्याचं खापर घेऊन जाय, मग ते काही आमच्या डोक्यावर पाय देऊन जाते, खाबर मडक्याचं म्हणे पीठ आठवायला पीठ संपत नाही, वाढत राहतो. मग गिरणीवाल्याला गिरण्या बंद का आलं एवढे धान्य बिन्य वाढतच राहतं नाही का. पण बघा खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा तो प्रसाद देत असतो. तो काला आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन होईल, तदनंतर ज्ञानोबरायचं भजन होईल. ज्ञानोबरायचं भजन झाल्याच्या नंतर आपल्या गावचं भूषण आमचे राधेश्याम बाबा काल्याचे अभंग म्हणतील, दही हंडी फोडल्या जाईल.
खऱ्या अर्थानं नंतर नंतर काही सूचना वगैरे असेल त्या सूचना दिल्या जातील. आमचे श्यामबाबा काही दोन शब्द बोलतील, तोपर्यंत कोणी जागा सोडायची नाही. जो जागा सोडेल त्याला त्याच्या शेजारची शपथ. जो जागा सोडील, आता शेजारच्याला म्हणायचं भाऊ तुझ्यात जीव गुंताला उठू नको असं त्याला लावूनच धरा नाही का. एकदा सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं भजन करा. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
उपजून उपजून या पुढती येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याची. यथामती यथावकाश अभंगाचा भावार्थ बघितला असाच असेल म्हणून सांगता येत नाही. पुन्हा एकदा प्राचार्य स्वर्गीय भीमराव लक्ष्मण काळे सर सरांच्या माध्यमातून हा गोड इतका गोड द्वितीय पुण्यस्मरणाचा उत्सव आमच्या काळे परिवारानं, आमच्या त्या ठिकाणी विकी दादानं, त्यांचे बंधू असतील, दोन सुना आहे, हा सगळा परिवार यांनी गोड हा उत्सव केला, त्यांना मनापासून धन्यवाद. त्यानिमित्तानं आमचे उत्तम काका बोराडे, गोकुळ भाऊ काळे, अण्णाभाऊ कुकाटे, आप्पा काळे, अण्णासाहेब कोटकर, मापारी साहेब हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. बरेच उगावकर, सोनेवाडी, आमचे रुईकर, बरेच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. भिंगार, सताळी नाही, त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. भाटगावकर आमचे राहुल दादा ते या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही धन्यवाद. आमचे मृदंगाचार्य ओम महाराज असतील, आमचे विनेकरी बाबा अतिशय गोड, त्यांनाही मनापासून धन्यवाद. त्याच पद्धतीनं गोड आपल्या महाराष्ट्राचं भूषण, खऱ्या अर्थानं आपल्या परिसराचं नाव उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी गाजवलं. आज दुपारी आमच्या श्यामबाबांचा फोन आला, ऋषी महाराज म्हटले तीन दिवस चार दिवस कसे निघून गेले आम्हाला कळालं सुद्धा नाही. आता उद्यापासून आम्हाला करा म्हणजे बाकीच्यांचं जाऊ द्या म्हटले, पण आपण मित्र सगळे सवंगडी एवढ्या दिवस सोबत राहिलो, आता उद्यापासून करमल नाही आम्हाला माहीत नाही. खऱ्या अर्थानं आमच्या जीवनामध्ये आम्हाला लई पैसा पाहिजे, लई काही गोष्ट नाही, आमच्या मित्रामध्ये एवढं गोड प्रेम आहे ना, हेच भगवान कृष्ण परमात्म्याला राधाराणीला असं आराधना करतो मी का शेवटच्या श्वासापर्यंत लई मित्रही नको आहे ते शेवटच्या श्वासापर्यंत इतकं गोड प्रेम टिकून राहावं, एवढीच अपेक्षा आमच्या जीवनामध्ये. श्यामबाबा सुद्धा तेच म्हटले, महाराज मला दुसरं काही नका हो, पण नंतर सुद्धा कधी विसरू नका, आमच्याकडे आले तर या. म्हटलं बाबा तुम्ही सुद्धा या, काही नाही आपण सगळेजण एक आहे. त्यांनाही मनापासून धन्यवाद. गोड गायनाचार्य सुरगंधर्व सुरविष्कार, उभ्या महाराष्ट्राचं भूषण आमचे ऋषी बाबा आपल्याला लाभले, आपलं परम भाग्य आहे. खऱ्या अर्थानं अतिशय गोड महाराजांचा आवाज आहे. महाराजांच्या दोन दोन महिन्याच्या तीन तीन महिन्याच्या तारखा खाली नसतात, पण विशेष म्हणजे आपला फोन गेला का हे दुषी ऋषी फक्त आडनावानं वेगळे, अंतकरणाने एक आहे. त्यांनाही मनापासून धन्यवाद. आमचे सुजित महाराज सुद्धा अतिशय गोड मनमिळाऊ व्यक्तिमत्व, अतिशय प्रसन्न मनानं राहणारे, आम तितकीच गोड कला सुद्धा भगवान परमात्म्याने आमच्या सुजित महाराजांना दिली. आमचे नवनाथ महाराज परिसरातील गावातील भजनी मंडळ ओम महाराज आहे, सगळ्यांना आमचे चेअरमन असतील, आमचे मामा आहे. गोड साऊंड, एकदा साऊंड आणि गायक वादकांकरता शेवटी जोरदार टाळी वाजवा. किती गोड खऱ्या अर्थानं काय हॉलमध्ये साऊंड लागणं म्हणजे हालच राहते, पण अतिशय गोड लावला, तुम्हाला मनापासून धन्यवाद. त्याच पद्धतीनं गोड ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे वारकरी सिद्धांत यूट्यूब चॅनल, आमचे ऋषिकेश महाराज, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. खऱ्या अर्थानं गोड दुसरं त्यांचा जॉब चालू आहे, दुसरंही काम करता, इकडं शूटिंगही बी, खरंच काय त्यांचा व्याप असेल, पण तरी सुद्धा गोड खऱ्या अर्थानं शूटिंग करतात, चित्रीकरण करतात, त्यांनाही धन्यवाद. मातृवर्ग पितृवर्ग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या माध्यमातून ही कथा माझ्या त्या ठिकाणी माझ्याकडं येण्याच्या योगाला आमच्या श्यामबाबांनी अगोदर कॉल केला, पण ज्यांच्या माध्यमातून ज्यांनी या कथेचं आयोजन नियोजन केलं, माझ्यावर ते नितांत प्रेम करणारे आमचे जालू काका, अतिशय गोड आमच्या जालू काकांनी अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचं अतिशय गोड त्यांनी कथेचं नियोजन केलं. एकदा आमच्या काकांकरता जोरदार टाळी झाली पाहिजे. एखाद्या वेळेला काय असतं माहितीये का ऋषी बाबा, एक दिवसाचं कीर्तन असेल तिथं साऊंड कसा लागू, काय कसं लागू, एक दिवस धकून जातं दोन तास, पण एवढ्या दिवसाची कथा करायची म्हणजे सगळं व्यवस्थित असावं लागतं. आणि ते अतिशय गोड नियोजन त्यांनी केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद. प्रत्येक गोष्ट आमच्या विकी दादाला सांगितलं हे पाहिजे आम्हाला ते पाहिजे, सगळ्या गोष्टी हजर, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. अशीच सेवा भगवान परमात्मा वर्षानुवर्ष त्यांच्याकडून करून घेत राहू. या सगळ्यांनी मी तुम्हाला पहिल्यांदाही बोलून गेलो, त्यांनी सांगितलं महाराज जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण आहे ना तोपर्यंत माझ्या बापाच्या आशीर्वादानं भरपूर त्या ठिकाणी कर्मानं भरपूर श्रीमंती माझ्या जीवनामध्ये प्राप्त आहे. जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहे आमच्या जीवनामध्ये दुसरं सुख समाधान राहिलं नाही, कारण आमचा बाप ज्या दिवशी गेला त्या दिवशी आमच्या जीवनातले सगळे सुख, किती मोठं सुख आलं तर ते आम्हाला दुःख वाटतं, कारण बाप गेला ना महाराज आपल्या जीवनातलं सगळं संपलं.
बाप जोपर्यंत जिवंत आहे ना, जगात तुमच्या किती मोठं संकट येऊ द्या, निदान बापापासून बापापाशी गेल्याच्या नंतर तुम्ही बापाला एवढं जरी म्हणले ना, बाबा एवढं संकट माझ्यावरती आलं ना, बाप म्हणतो काळजी करू नको, मी आहे पोरा, लढ तू, मी आहे, काही झालं तर काळजी करू नको, मी आहे. एवढं जरी म्हटलं तर आपल्या जीवनातलं भलं मोठं ओझं, किती मोठं संकट असू द्या, ते छोटंसं वाटत असतं. पण आज त्यांच्या जीवनातलं पितृछत्र हरपलंय, पण त्यांच्या जीवनामध्ये एवढा गोड सोहळा केल्याच्या नंतर काकांना निश्चित चांगली जागा लाभलीच असेल भगवान परमात्म्याच्या चरणी, राधाराणीच्या चरणी. पण असाच उत्सव दरवर्षी ते करणारच आहे आणि ती राधाराणी करून घेत राहो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो. बोलण्या शोगामध्ये आज म्हणा दोन तीन दिवस काही बोलण्या शोगात चुकतो त्यालाच मनुष्य म्हणता बाबा, नाही चुकला त्याला देव म्हणावं लागेल. एक तुमचं लेकरू समजून माफ करा, एखादी एक असेल तीन दुसरा समजा, दोन असेल तिसरं समजा, नसलच कोणी तर दगतग घ्या. तुम्ही म्हणशाल माना कथाला कीर्तनाला बोलवायचं म्हणले तुला पाकिटन बिकिटन द्यावं लागत आणि तू का असं फुकट येशील, काळजी करू नका, मी तसं काही मला काय देऊ नका, तुमचे ते कागद बिगद देऊन टाका. तुम्ही म्हणशाल आतापर्यंत चांगला होता, आता का डोक्यावर पडला काय, म्हणजे तसं एवढा बावळट नाही. कागद म्हणजे तुमचे उतरे सातबारे द्या मानाव करून, काय अडचण नाही, येतो तसं मी तुम्हाला सांभाळायला वजन आहे आजी, मग खातो कमी ना आणतो जास्त, काय लागत तुम्हाला नाही का. असो विनोदाचा भाग सोडा, सगळ्यांच्या शरणावरती नतमस्तक. एकदा सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं विश्वमाऊली ज्ञानोबरायचं भजन आमचे श्यामबाबा राधेश्यामबाबा काल्याशा अभंग म्हणतील. सेवेला पूर्णविराम. माऊली ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
हो विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय
बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
देवा नाही विचारिला अधिकार मी आपला
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा
करा क्षमा अपराध
महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
शिंके लावे येले दुरी होतो तिघांचे मेवरी
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरो
ओ वाहती त्या दारा दोघे दोबाई
कोपरा तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरो.
तुका म्हणे हाती तुका निकवरून दिल काय
वारे दोहीकडे मुख पसरो
कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश
काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू
वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम
तुका म्हणे भूमंडळे, तुका म्हणे भूमंडळे,
तो
आम्ही बळिये वीर गाडे, आम्ही बळिये वीर गाडे, काला वाटो एक मेका वैष्णवनिका संभ्रम. ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम. कवरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
दोन मिनिटं सगळ्यांनी खाली बसा, दोन मिनिट.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहितवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. गोड पुण्य सलिला भगवान परमात्म्याच्या अधिष्ठानात भक्तराज हनुमंतरायाच्या प्रांगणात आपल्या गावातील तुमच्या आमच्यात असणारे, भासणारे, दिसणारे, वावरणारे या ग्रामभूमीचं नाम घेऊन, जन्मभूमीचं नाव घेऊन, परंतु हल्ली मुक्काम ज्यांचा कोपरगाव या गावी होता, असे सर्वांचे सुपरिचित भीमरावजी काळे सर यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाप्रित्यर्थ गोड असे संगीतमय श्रीमद भागवत कथा यज्ञ ज्यांच्या मुखारविंदातून पार पडलाय, सर्व गुण संपन्न सर्वश्री की ज्यांच्या कीर्तनात, कथेत अभिनय, विनोद, तदनंतर करुणापर प्रसंग, स्थितीपर प्रसंग, हर एक घटना मांडण्याचं एक ऐश्वर्य, औदार्य, कला ज्यांना मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबरायाच्या कृपेनं प्राप्त झाली आहे, असे सगळ्यांचे सुपरिचित आमचे पारमार्थिक वाटचालीतील सन्मित्र भगवताचार्य ऋषिकेशजी महाराज कुयटे महाराजांचे काळे परिवाराच्या वतीनं, ग्रामनगरीच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं कोटी ऋण व्यक्त करतो. सर्व मंडळीला विनंती आहे, गोड असा यज्ञ आपण देवब्राह्मणाच्या साक्षीनं भगवंताच्या अधिष्ठानात समापन्न केला आहे. कथाव्यास म्हणून महाराजांचे ऋण निर्देश करत असताना जोराची टाळी वाजवान महाराजांचे ऋण निर्देश व्यक्त करूया. हो हो हो.
महाराजांचे कोटी ऋण व्यक्त करतो. सहज साथीला आपल्या जिल्ह्याचं वैभव स्वरमूर्ती ऋषिकेशजी महाराज नवले, तदनंतर आपल्या प्रभागाचं वैभव सुजितजी महाराज बारे साताळीकर, आमचे ओमदादा गावातील पारमार्थिक भजनी मंडळ, तरुणाई, बुजुर्ग मंडळी, सगळ्या मंडळीचे कोटी ऋण ऋण व्यक्त करतो आणि महाराजांना विनंती करतो, पुनश्च आम्हा ग्रामवासियाच्या वतीनं आपणाला जर हरिकथेचं, कीर्तनाचं, कथेचं निमंत्रण जर आलं तर त्याची अवहेलना न करता आपलंच गाव म्हणून आनंदाने स्वीकारावं अशी महाराजांच्या प्रती इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. संयोज.
दोन दोन मिनिटं सगळ्यांना अजून एक विनंती अशी आहे. बघा, काल कोणीतरी मी तिकडं होतो गाडीकडं, असं पुकारण्यामध्ये आलं का धान्य आणा. जर कोणी आणलं असेल तर ते इथं जमा केल्याच्या नंतर सगळ्यांना विनंती आहे, कोणी मागच्या वर्षी नंतर कथेच्या कोण काय झालं मला माहिती नाही, पण ते मी धान्य वगैरे कुठली गोष्ट नेत नाही. तुम्हाला द्यायची असेल आपल्या गावातल्या भूदेवतेला द्या, कुठंतरी एखाद्या महात्म्याकडे द्या. प्रपंचिक महात्मा महाराजाला काय धान्य धुन्य देता. दुसरी गोष्ट अजून अशी एक विनंती आहे का आता सगळ्यांच्या पंक्ती महिला मंडळाच्या बसणार आहे, पुरुष मंडळ कोणी बसू नका. कारण या काळी परिवारानं आमच्या विकी दादानं त्या सगळ्या परिवारानं वस्त्र वाटप अर्थात साड्या वाटल्या, सगळ्यांना महिला मंडळाला साडी देणार आहे, म्हणून महिला मंडळच बसा. आणि एखाद्या पुरुषाला साडी लागत असेल तर बसा, मग ते बसले तर चालेल. हा, सगळ्या महिला मंडळ या ठिकाणी बसून घ्यायचं.